ज्ञानोबा ते विनोबा, महाराष्ट्राची समृद्ध संत परंपरा. जगात आजही घुमतो ज्ञानोबा तुकोबांचा नारा. समृद्ध जगण्यासाठी जीवनात हवा संत साहित्याला थारा. निरूपण संत विचारांचं संत संघ. संतांच्या गोष्टी.
पुंडलिक वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. नमस्कार मंडळी. अवधूताने कुठले कुठले गुरु केले हे नाथ बाबा आपल्याला सांगतायत. एकनाथ महाराजांनी या निसर्गातून, या विश्वातून कोणाकोणाला गुरु करून आपल्याला त्यापासून काय काय शिकायला येईल ह्याचं आपल्याला यातून मार्गदर्शन केलेलं आहे. त्याच्यातील पहिली गुरु आहे पृथ्वी, आणि पृथ्वीकडून आपण शांती शिकलो असं नाथबाबा म्हणतात. ही शांती आपल्या जीवनामध्येही आपल्याला अत्यंत आवश्यक आहे. आपण ज्याला समाधान म्हणतो, समाधान म्हणतो, त्याची कसोटी काय आहे? तुम्ही समाधानी आहात म्हणजे काय? तर तुम्ही शांत आहात. आणि जर शांती आपल्या जीवनामध्ये असेल तर माणसाचं जीवन सफल झालं असं आपण म्हणू शकतो. तुकाराम महाराजांनी सुद्धा एका ठिकाणी असं म्हटलंय की शांती परते नाही सुख, येर अवघेची दुःख. शांतीसारखं सुख काही नाही आणि इतर कुठलीही गोष्ट म्हणजे दुःखच असं समजा, असं तुकाराम महाराज सुद्धा म्हणतात. ही शांती आपल्या जीवनामध्ये आणलेली काही व्यक्तींची आपण उदाहरण बघतो आहोत. मालाला, गोळी झेलूनही उभी राहिलेली मुलगी. ही गोष्ट आहे एका पाकिस्तानी मुलीची. तिचं नाव मालाला युसुफझई. ती फक्त अकरा वर्षाची होती, पण पण तिचं स्वप्न मोठं होतं. मुलींनी शाळेत जायला हवं, मुलींनी शिकायला हवं असं तिला वाटायचं. त्यावेळेला तालिबानची तिथे सत्ता होती. तालिबान नावाच्या कट्टर गटाने त्या भागात शिक्षण बंद केलेलं होतं. मलालाने आवाज उठवला, त्यांनी तिने विरोध केला. मलालाने मुलींच्या शिक्षणाच्या बाबतीमध्ये आवाज उठवला. तालिबानने तिला चेतावणी दिली. तिचं नाव टार्गेट लिस्टमध्ये आलं. दोन हजार बारा साली ती शाळेतून घरी जात होती. बसमध्ये दोन तालिबानी चढले. मालाला कोण आहे असं त्याने विचारलं. तिने नजरेला नजर घालून उत्तर दिलं की मी आहे मालाला, आणि एका गोळीने तिच्या कपाळावरती घात घातला. ती कोमात गेली. दोन महिने अंधार, प्रचंड वेदना, डावा कान जवळपास निकामी. ती गोळी शब्द मारण्यासाठी होती, शिक्षण मारण्यासाठी होती. पण तिच्या लिखाणात, भाषणात ते शब्द पुन्हा जन्मले अधिक ताकदीने. संपली का तिची लढाई? नाही. ती वाचली आणि उठून म्हणाली, मला मारायचा प्रयत्न झाला पण माझे स्वप्न मारू शकले नाहीत. आज ती जगभर मुलींसाठी आवाज देते. तिला नोबेल पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. सर्वात लहान वयामध्ये नोबेल पुरस्कार विजेती म्हणून तिचा मोठा गौरव झाला. एक मुलगी, पण आतून पर्वतासारखी, आतून पृथ्वीसारखी. शांतपणे तिने आपलं काम चालू ठेवलं.
तिचा आदर्श सर्वांनीच घेण्यासारखा आहे. आणखीन एक उदाहरण आपण विचार करू. एलिझाबेथ ब्लॅकवेल हे ते नाव. तू मुलगी आहेस म्हणणाऱ्यांना उत्तर तिने दिलं त्याची एक गोष्ट. अठराशे चाळीसच्या अमेरिकेत तेव्हा एकच विचार होता की मुलीने डॉक्टर होऊ नये. एलिझाबेथ नावाच्या मुलीने ठरवलं, मीच का नाही, मला डॉक्टर व्हायचं आहे. अठराशे सत्तेचाळीसमध्ये एलिझाबेथने अनेक मेडिकल कॉलेजेसना अर्ज केला. सगळी कॉलेज म्हणाली, तू मुलगी आहेस, तू डॉक्टर होऊ शकत नाहीस. शेवटी जेनेवा मेडिकल कॉलेजने तिला प्रवेश दिला, ते केवळ एक विनोद म्हणून. तिला वर्गात बसू दिलं जात नव्हतं. प्रॅक्टिकल क्लासेसमध्ये तिला इतर विद्यार्थ्यांनी असभ्य दृष्टीने बघितलं. एकदा रुग्णाने स्पष्ट नकार दिला. तू रुग्ण, त्या रुग्णाने सांगितलं, मुलीला मी डॉक्टर म्हणू शकत नाही, मी तिच्याकडनं तपासून घेणार नाही. ती अश्रू ढाळायची, पण रात्री एकच वाक्य मनात म्हणायची, मुली असू शकतात डॉक्टर, शिक्षक, जे वाटेल ते ते होऊ होऊ शकतात. ती अभ्यासात कमालीची हुशार होती. काही विद्यार्थी तिच्याशी बोलायचे नाहीत, पण ती निघाली होती पृथ्वीच्या मार्गावर. एक दिवस ती अमेरिकेतली पहिली महिला डॉक्टर झाली. तिने हॉस्पिटल सुरू केलं केवळ महिलांसाठी. ती म्हणायची, मी लढले पण रागाने नाही, विश्वासात रडले. आणखीन तिने आपला लढा चालू ठेवला. डोकं शांत ठेवून तिने विचार केला की आपण डॉक्टर व्हायचं आणि अनेक स्त्रियांचे प्रश्न जे आहेत आरोग्याचे ते संपवायचे. ते तिने काम समोर ठेवलं. तिच्यामुळे तिची प्रेरणा घेऊन नंतर स्त्रिया डॉक्टर व्हायला लागल्या आणि जगभर स्त्रियांच्या साठी ती एक मोठी प्रेरणास्थान झाली. आणखीन एक उदाहरण आपण विचारात घेऊया. ॲनी फ्रँक, तिने लिहिलेली आहे आशेची डायरी. द्वितीय महायुद्ध सुरू होतं. नाझी जर्मनीमध्ये ज्यू लोकांचे हाल चालू होते. ॲनी फ्रँकचं कुटुंब ज्यू होतं. हिटलरच्या नाझी फौजांनी ज्यू लोकांचा नाश सुरू केलेला होता. त्यामुळे ॲनीचं संपूर्ण कुटुंब दोन वर्ष एका लपलेल्या अँटिकमध्ये बंद राहिलं. या दोन वर्षातील कडवटपणा तिच्या वाट्याला आला. खिडक्या उघडता येत नव्हता, सूर्य दिसायचा नाही, पायाखालून वाजल्यास नाझी येऊ शकतील याची भीती होती. त्यामुळे हसणं पळणं बंद होतं. प्रत्येक दिवस भीतीचा, प्रत्येक दिवस शंकेचा. तेव्हा ॲनी नावाची एक तेरा वर्षाची मुलगी आपल्या कुटुंबासोबत लपून छपून राहत होती. एका छोट्याशा अँटिक रूममध्ये ती बाहेर जाऊ शकत नव्हती. शाळा नव्हती, मित्र नव्हत. पण तिने काय केलं, ती लिहित राहिली. स्वतःची भावना, स्वतःची भीती, स्वतःची आशा सर्व काही एका छोट्या डायरीमध्ये ती लिहित राहिली. त्या डायरीचं नाव the diary of Anne Frank. आज ती जगभर वाचली जाते.
तिचं एक वाक्य आहे, मी तरीही विश्वास ठेवते की माणसं मुळतः शांत चांगली असतात. एवढं सहन करून ती म्हणते की माणसं मुळात चांगली असतात. केवढा मोठा विश्वास. इतक्या अंधारातही तिचा विश्वास ढळला नाही. हे फक्त पृथ्वीवर शिकता येतं, पृथ्वीकडूनच शिकता येतं. एकोणीसशे चव्वेचाळीसमध्ये त्यांचं लपण्याचं ठिकाण शोधलं गेलं. ॲनीला बर्गन बेल्सन छावणीत पाठवण्यात आलं. तिथं ती सोळा वर्षाची असताना तिचा मृत्यू झाला. पण तिच्या डायरीतून आजही आशेचा सूर्य उगवतो. हे सगळे कोण होते? कोणी नेता, कोणी सेविका, कोणी शाळकरी मुलगी, कोणी डॉक्टर. हे सगळे प्रसंग कडवट होते, वेदनादायक होते, पण तरीही त्यांनी प्रतिशोध न घेता पृथ्वीसारखा शांतपणा ठेवला. त्यांच्या डगण्यातील अंधारानेच आपल्यासाठी प्रकाश दिला. पण सगळ्यांनी एकच गोष्ट शिकवली, शांत राहा, माणूसपण जपा आणि पृथ्वी व्हा. ही शिकवण रोजच्या जीवनात कशी वापरायची? शेतकरी दत्तू नावाचा एक शेतकरी. दुष्काळ पडला. दत्तूने संपूर्ण पीक तयार केलेलं होतं, ते पीक सगळं वाळून गेलं. ते झाल्यानंतर सुद्धा दत्तू म्हणतो, पृथ्वी काही बोलली नाही, मी तरी काय तिला दोष देऊ? पाऊस पडला ना हा का तिचा दोष? तो पुन्हा मेहनत करतो आणि पुढच्या वर्षी त्याच माळावर हिरवाई नाचते. आपल्या घरातील अनुभव बघा. आई किती वेळा दुर्लक्ष केलं तरी सांभाळतेच. शिक्षक आपण चुकीचं उत्तर दिलं तरी ते प्रेमाने समजावतात. आजोबा आजी जेव्हा आपण विसरतो तरी ते आठवण ठेवतात. हे सगळे अर्थ लाईक बिंग्स आहेत. पण आपल्यासाठी काय करायचं? आपण काय करू शकतो? पुढच्या वेळी कोणी रागावलं तर गप्प राहा. कोणी दुर्लक्ष केलं तरीही प्रेम द्या. कोणी तुमचं काम दुसऱ्याच्या नावावर केलं तरी शांत राहा. फक्त एवढंच सांगा स्वतःला, मी पृथ्वी आहे. पृथ्वी कधीही कोलमडत नाही, ती आधार देते. आपणही कोलमडणार नाही जर तिच्याकडून शिकण्याची तयारी ठेवली तर. तयार आहात का पृथ्वी होण्यासाठी? जर होय तर तुमचं पुढचं पाऊल ठेवा शांततेच्या वाटेवर. शांतता आपल्याला शिकायची आहे, शांती आपल्याला शिकायची आहे ती पृथ्वीकडून. आणि शांततेच्या ह्या वाटेवरती चालण्यासाठी आपल्याला नक्कीच पृथ्वी प्रेरणा देईल, संत प्रेरणा देतील. त्यांच्या चरणी वंदन करूया आणि थांबूया. धन्यवाद.